नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये टॉपच्या दहा लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या टॉपच्या दहा वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोणाला पाहिजे असल्यास उद्या आपल्या फार्मवरती या आणि खरेदी करा. वस्तू पहा मित्रांनो, एकदम ब्रँडेड आहेत, एक से बढ़कर एक क्वालिटीचे आहेत. सगळ्या वाघिणी दाखवतो, एकदम सुपर क्वालिटीमधले आहेत मित्रांनो. दहाचे दहा टॉपच्या लागवडीच्या कारवडी आहेत मित्रांनो. याच्यात एकच कारवड थोडी बारीक आहे, नाही तर सगळ्या कारवडी हिटवर असलेल्या आहेत. या सगळ्या दहाचे दहा वस्तू बघू शकता. पहा मित्रांनो, एकच नंबर सुपर क्वालिटीमधल्या ह्या कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याच्यामध्ये हवी एकच छोटी थोडी बारीक आहे, पण नऊ एकदम एकाच रेंजमधल्या आणि मोठ्या मापाच्या आहेत नऊ कारवडी. तर कोणाला नऊ कारवडी जर पाहिजे असतील तर अवश्य कॉल करा आणि उद्या सकाळी लाईव्ह कारवडी बघायला या आणि नक्की खरेदी करा. तर अशा एकदम एक से बढ़कर एक क्वालिटीच्या मित्रांनो या टॉपच्या दहा कारवडी आहेत. याच्यातल्या नऊ कारवडी लगेच लागवडीच्या आहेत. चल चल, सगळ्या कारवड्या आदत व दोन दात पिशव्या चेक करून आपल्या शेतकरी मित्रांना भेटतील. पहा मित्रांनो, कारवडींची जात पहा. हे पिल्लू प्युअर त्रिवेणीमधलं आहे, प्युअर ए बी एस मधल्या टॉपच्या वस्तू मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी नक्की संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य. चल उठ. पहा मित्रांनो, आदत वाघिणी आहेत, एकदम टॉपचे पीस आहेत, एकदम टॉपचे हत्यार आहेत. सर उठ. कारवडी म्हणजे कारवडीचे आहेत मित्रांनो, एकदम नादच खुळा वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी आहेत. कारवडींची ऑफर ऑफर बरेच शेतकरी मित्र. आता हे टॉपचा माल मित्रांनो घरी गेल्यावर मार्केटमध्ये आम्ही ह्याच कारवडींचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, बेचाळीस हजार रुपये सांगतो, पण पस्तीस हजार रुपये प्रतिनागाने आपल्या गोठ्यामध्ये आपण आपल्या शेतकरी मित्रांना देऊ. लगेच हिटवर असलेल्या टॉपच्या लागवडीच्या मापच्या आदत व दोन दात अशा पिशव्या चेक करून आपल्या शेतकरी मित्रांसाठी ह्या टॉपची पिशवीत मित्रांनो. एक एक कारवडीची किंमत मार्केटमध्ये चाळीस पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, पण सट घेतला तर पस्तीस हजार रुपये प्रतिनग आम्ही सटाची किंमत सांगतो, लॉटची किंमत सांगतो. पण समोर शेतकरी आल्याच्या नंतर एक थोडेफार पैसे त्यामध्ये आम्ही कमी करू मित्रांनो, कारण वस्तू म्हणजे वस्तूच्या. हे पहा अशा बाजारामध्ये चाळीस पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने मित्रांनो हे हत्यारं खरेदी करावं लागतात. हे पहा त्रिवेणीमधलं प्युअर प्युअर पॅचचं आहे मित्रांनो. पहा कारवडीचा कोठा कंडिशन त्रिवेणीमधली मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची राहुरी विद्यापीठची टॉपची वाघीण, एकदम सुपर कारवडी आहेत मित्रांनो. तसेच हे पण पिल्लू पहा, आता ते कारवडीचा कोठा कंडिशन पहा, कारवडीचे कान पहा, कान पहा, एकदम सुपर आहेत कारवडी. कोठा कंडिशन मध्ये एकच नंबर आहेत, ब्रेडला पण सगळ्यात भारी आहेत आणि अशा सुपर क्वालिटीमधल्या ह्या लगेच हिटवर असलेल्या उठ लागवडीच्या मागच्या कारवडी मित्रांनो आपल्या डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लाईव्हचं लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. पहा मित्रांनो कारवडी एकदम मोठ्या मापच्या ऊस नंबरच्या आहेत. तर हरिओम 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 कापाडी कापाडी हां काय नाव आहे. तर दादांनो कॉन्टॅक्ट नंबर, आमचा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा कॉन्टॅक्ट नंबर. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. उठ पहा मित्रांनो आदत पेश आहेत बरं काय, सगळे एकदम टॉपच्या हत्यार. पहा वाघीण, याला म्हणतात रुबाब, याला म्हणतात नाथ आणि यालाच म्हणतात टॉप क्वालिटी.
शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेठ वैरागर, आकाश शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. आमचे लहाने बंधू आकाश शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर, प्रशांत शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा नंबर आमचे दत्तराज पाठे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि तसेच आमचे गायकवाड मामा, हे असा पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकतो. असे जे आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या एकच नंबर क्वालिटीचा आहे टॉपचा नऊचा सेट खरेदी करायचा असेल त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा. एकदम सुपर क्वालिटीच्या या कारवडी मित्रांनो, मार्केटमध्ये ह्या अशा टॉपच्या कारवडी भेटणं अशक्य आहे. आपल्या शेतकरी मित्रांना डायरेक्ट लाख रुपये ते पंच्याण्णव हजार रुपये मित्रांनो अशा टॉपच्या जोडीचे सांगतेत, पण आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास ऑफर घेऊन येतो मी. आपल्या मित्रांसाठी या टॉपच्या मित्रांनो नऊ कारवडींचा सेट घेतला तर पस्तीस हजार रुपये प्रतिनागाप्रमाणे मी पेमेंट सांगतोय. पण आपल्या शेतकरी मित्रांसाठी त्यात अजून थोडंफार जास्त नाही पण कमीत कमी दोन एक हजार रुपये तरी आपल्या शेतकरी मित्रांसाठी या टॉपच्या या लॉटला दोन दोन हजार रुपये प्रतिनग मी किंमत कमी करणार. तेहतीस हजार रुपये प्रतिनगाने ह्या अशा टॉपच्या वस्तू मित्रांनो देणार. कारण वस्तू म्हणजे वस्तूचे ब्रँडेड आहेत, गॅरंटेड आहेत आणि सर्व कारवडींच्या पिशव्या चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार. तर अशा कारवडी आहेत मित्रांनो, ते आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील ते टॉपच्या दहा कारवडी आहेत. याच्यात एक कारवड लहान आहे, ते कारवड आपण ह्या मोठ्याल्या कारवडीमध्ये धरणार नाही. पण ह्याच्या नऊ आहेत ना, ह्या सगळ्या एकच लाईनच्या आणि एकाच रेंजच्या आणि एकदम एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या असे नऊ पीस आहेत मित्रांनो. आपल्या शेतकरी मित्रांना तेहतीस हजार रुपये प्रतिनग मी किंमत सांगितली. बिंदाशा ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी मला लवकर संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. असे एकदम ब्रँडेड पीस आहेत मित्रांनो. हां, तर गाव कोणते तर लाईट लाव, लाईट लाव ना. अरे लाईट लाव ना, यो इकडचा हे अंधार पडला इथं. लाईट लाव, लाईट. हां पहा मित्रांनो, आता कारवडी दिसतील. सर हट. हो, अशा कारवडी आहेत मित्रांनो, एक से बडकर एक क्वालिटी, सगळ्या आदत व दोन दात. या लगेच हिटवरले आहेत. कारवडी गेल्याच्या नंतर एक आठ दिवसाच्या आतमध्ये सगळ्या कारवडी भरून घ्यायच्या मित्रांनो. याच्यात कुठलीच कारवड म्हणजे पिशवीला फॉल्टी किंवा साईजला कमी किंवा लागवडीला थोडासा टाइम चार दोन महिने अशी एक पण कारवड नाही मित्रांनो. सगळ्या कारवडी लगेच हिटवरल्या आहेत. पिशव्या चेक करून तुम्हाला भेटतील. हे पहा मित्रांनो, प्युअर त्रिवेणी आहे, एकच नंबर क्वालिटीची, एकच नंबर व्हरायटीची. दुधाला सुद्धा पंचवीस ते सव्वीस लिटर पाहिल्या वेताला चालणार आहे टॉपच्या वस्तू मित्रांनो आपल्या डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि उद्या सकाळी खरेदीसाठी अवश्य या. अशा एकदम मित्रांनो वस्तू आहे. चल पहा, कारवडी सडा पारुंब्या सगळ्या गोष्टीमध्ये मित्रांनो एकच नंबर टॉपचे हत्यार आहेत. चल पहा मित्रांनो, किंमत सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये, संपूर्ण किंमत सांगितलेली आहे. सगळ्या कारवडी दाखवलेल्या आहेत. परत एकदा कारवडी दाखवतोय. कारवडी हिटवारले आहेत, लगेच हिटवारले आहेत, टॉपच्या कारवडी आहेत. याच्यात काही कारवडी आदत आहेत, काही कारवडी दोन दात आहेत. सर्व कारवडींच्या तुम्हाला पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. सर्व कारवडी क्वालिटीला लाईव्ह बघू शकता, एकच नंबर क्वालिटीला आहेत आणि एकदम जबरदस्त टॉप ब्रीडचे आहेत. सर सर वस्तू पहा मित्रांनो, आदत वाघिणे, कारवडीची तब्येत पहा, कारवडीचा कोटा कंडिशन पहा, एकदम जीव लावलेल्या टॉपच्या वस्तू आहेत मित्रांनो. आज आपल्या डेअरी फार्ममध्ये आलेले आहेत. ज्या आपल्या कोणत्या शेतकरी मित्राला महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातील शेतकरी मित्राला खरेदी करायचे असतील त्यांनी आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. अशा सगळ्या कारवडी दाखवतो मित्रांनो. वस्तू म्हणजे वस्तूच आहेत, एकदम ब्रँड आहेत, नादच खोळा असे दृष्ट लागला अशा वस्तू आहेत मित्रांनो, एकदम टॉपच्या वस्तू आहेत. हत्यार एकच नंबर आहे. चल कारवडी चौका बिवकात पहा मित्रांनो, कोठा कंडिशन एकच नंबर आहे. कोठ्यात एकदम रुंद आहेत, हाईटला लांबीला पण भारी आहेत आणि कारवडी आणखीन वाढणारे आहेत. पहा मित्रांनो हे पीस काय, हे दृष्ट लागेल असे पीस आहेत मित्रांनो, एक से बढकर एक पीस आहेत. चल चल कशी वाघीण. त्याचबरोबर पहा मित्रांनो वाघीण म्हणजे नादच खोळावा वस्तू आहेत मित्रांनो. नऊचे नऊ पीस आहेत मित्रांनो, एक से बढकर एक आहे. इतका भारी लॉट लवकर म्हणजे मस्त भेटतील आमच्याकडं, पण इतका सुंदर लॉट आहे मित्रांनो का असा माल लवकर भेटणं अशक्य आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि कारवडी खरेदीसाठी अवश्य. सर हे पहा कारवडींचे तोंड पिंड कारवडी एकच नंबर आहे. सर चल हट चल, अशा आहेत. ही बारकी बारकी काय आपण या लॉटमध्ये धरलेली नाही. अशा नऊ हे पीस दाखवलेले आहेत एकदम लाईव्ह आपल्या शेतकरी मित्रांना एकदम पद्धतशीर सगळ्या कारवडी दाखवलेल्या आहेत. कारवडीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा हे व्हिडिओ मी यूट्यूबला आपल्या इंस्टाग्रामला अपलोड करणार आहे. कारवडी pure A B S Denmark W W S अशा याच्यामधले तिन्ही पण व्हरायटीचे आहेत. प्युअर पॅचचे पीस आहेत, डब्ल्यू डब्ल्यू एचचे आहेत, ए बी एचचे आहेत. यांची दुधाची कॅपॅसिटी पहिल्या झोप्याला पंचवीस ते सव्वीस प्लस चालणाऱ्या ह्या कारवड्या कारवड्या आहेत मित्रांनो. कालवडी पंचवीस ते सव्वीस प्लस चालणाऱ्या या पहिल्याच व्याताला पंचवीस ते सव्वीस प्लस चालणाऱ्या आपल्या ह्या कालवड्या आहेत. अशा एकदम सुपर क्वालिटीचा आजचा हा नऊ कारवडींचा लॉट देणे आहे. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य कॉल करा. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील ते सध्या लाईव्हला ॲड नसतील तर मित्रांनो हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या वाघिणी घेण्यासाठी मदत होईल. हाय सुनील पुंगळे पाटील हाय.
दादा उचला. संतोष सेन, ओके भाऊ घेतो सगळे. प्रसाद पाटील कॉल करा. नंबर नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा नंबर. माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा आमचा आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा नंबर आमचे प्रशांत वैरागर, त्यांचा नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि राहिली गोष्ट आपल्या ॲड्रेस, आमचा कॉन्टॅक्ट नंबर चार जणांचे सांगितलेले मित्रांनो. कधी कधी मला कॉलिंगचं प्रमाण जास्त आहे, माझ्याकडून जर उचलण्यात नाही आला तर आमच्या दुसऱ्या नंबरवरती आकाश शेटला, प्रशांत शेटला, दत्तू पाठे पाटलांना कोणाला पण कॉन्टॅक्ट करा आणि या. आणि ॲड्रेस मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि आपला पत्ता घोडेगावमध्ये एक्झॅक्ट ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे मित्रांनो, चौकात जो शनी चौक आहे ना आमचा घोडेगावचा चौफुला, तर त्या चौकामध्ये एक ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे मित्रांनो. त्या ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागच आपला हा गोठा आहे. आपलं नवीन गोठ्याचं काम सोने रोडला चालू आहे आणि त्या कामाला मित्रांनो आणखीन बराच वेळ लागणार आहे. काम पण मोठं आहे, पण असं ह्या जुन्या गोठ्यामध्ये आपल्या या वस्तू आहेत. तर ज्यांना कोणाला इथं आल्याच्या नंतर मित्रांनो, आता एक कमेंट मी वाचून सांगतो तुम्हाला, कोणी कमेंट केले, काही पण बोला तानाजी डांगे पाटील, तानाजी डांगे, काही पण बोला पण साहेब गाव लय बाराचं आहे, आम्हाला तुमच्या गोठ्यावर येऊन दिलं नाही, दुसऱ्या गोठ्यात नेलं, तो बोलला वैरागर बाहेर गेल्यात तो मी पण त्याचा भाऊच आहे. बघा मित्रांनो, आता हे लाईव्ह आहे, लाईव्हला आपल्या शेतकरी मित्रांनी तानाजी डांगे पाटलांनी कमेंट केलेली आहे, तर कमेंट तुम्ही लाईव्ह वाचा. काही पण बोला पण काही पण बोला पण साहेब गाव लय बाराचं आहे, आम्हाला तुमच्या गोठ्यावर येऊन दिलं नाही, दुसऱ्याच गोठ्यात नेलं, तो बोलला वैरागर साहेब बाहेर गेल्यात, मी त्यांचाच भाऊ आहे. पहा मित्रांनो, ह्या असा आपल्या शेतकरी मित्रांची फसवणूक केली जाते. त्याच्यामुळे इथं आल्याच्या नंतर कुठल्याच व्यक्तीला आपला ॲड्रेस विचारायचा नाही. ॲड्रेस आपला आपले चार जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, आपण बिनधास्त डोळे झाकून कॉल करायचा आणि बिनधास्त तुम्ही कारवडी घ्या अथवा नका घेऊ, पण तुम्ही आपल्या माणसाला कॉल करायचा आणि आमचाच माणूस मित्रांनो तुम्हाला घेण्यासाठी चौकामध्ये, घोडेगावमध्ये कुठल्याही ठिकाणी तुम्ही असले ना, आमचा माणूस तुम्हाला घेण्यासाठी येईल.
तर हे असे मित्रांनो भरपूर लोकांची अशा प्रतिक्रिया येतात आम्हाला, आमच्याबद्दल चुकीची माहिती दिल्या जाते. पण मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे, शेवटी क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठच वैरागर. असं आता बघितलं तुम्ही लाईव्ह कमेंट. आता मी माझ्या माझ्या तोंडाने मला माझ्याबद्दलच्या काही गोष्टी सांगू नाही वाटत मित्रांनो, कारण आपण जर बोललो तर ते फुगेरी फुगेरी फुगीरपणा केला दाखल झाला, तसं आपल्याला आवडत नाही. फक्त काही गोष्टी आहे ना मित्रांनो, मी आपल्या शेतकरी मित्रांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काही लोक इथं आल्याच्या नंतर दुसऱ्याच लोकांच्या थ्रूनी येतात, मग ते लोक अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे मित्रांनो आमच्या गोठ्यावरती इतर कोणालाही न आणता डायरेक्टली तुम्ही शेतकरी मित्रांनी आमच्या गोठ्यावर यायचं आणि तुमच्या मनपसंतीने वस्तू निवडून तुमच्या मनपसंतीने माल खरेदी करायचा. आणि एकदम टॉपचे असे हत्यारं तुम्हाला मित्रांनो एकशे बडकर एक क्वालिटीच्या वाघिणी आमच्या फार्ममध्ये मिळून जातील. ते पण मार्केट रेंजपेक्षा मित्रांनो एक पाच हजार रुपयाने तरी स्वस्त मित्रांनो आपण कारवड देतो. आपले डांगे पाटलांनी एकदम व्यवस्थित कमेंट केलेली मित्रांनो, कारण त्यांना अनुभव आला, त्यांना आपल्या गोठ्यापर्यंत येऊन नाही दिलं. आता कोण असेल ते एक्स वाय झेड, त्याला आता लाईव्ह मध्ये मला त्याला काही बोलता पण येणार नाही मित्रांनो. पण अशी अशा अवलादी मित्रांनो असतात. आपल्या नाव इथं विचारलं ना तर ते सांगतात आमचाच भाऊ आहे, आमचाच आमका आहे, आमचाच तमका आहे, चला मी तुम्हाला घेऊन जातो. आणि आपल्या गोठ्यावर आपल्या डेअरी फार्मवर न आणता चुकीच्या ठिकाणी घेऊन जाणार आणि चुकीचाच माल देणार मित्रांनो. आता त्यातले त्यात काही लोक हुशार राहतात, पण काही लोकांना समज नसतो, त्यांना वाटतं हा हे ठीक आहे, त्यांच्याच भाऊ आहेत, त्यांच्याच भाऊ दिसतात, चला मग घ्या यांच्याच हाताने घेऊ चला. पण ते आपल्या गोठ्यापर्यंत मित्रांनो आणि तर नाहीत आणि एकदम चुकीच्या पद्धतीत माल देतात. म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना त्या मालामध्ये म्हणजे काहीतरी दगा फाटका होईल अशाच पद्धतीतला माल मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना असे तसले लोक खरेदी करून देतात. पण आपला माल एकदम एकदम खणखणीत प्युअर चोवीस कॅरेट. आपल्या कारवडीला कुठल्याही कारवडीला एका पण कारवडीला काही फॉल्ट असला तर ती कारवड मित्रांनो तुमच्या भाड्यासहित इथं स्वीकारली जाईल. आमच्या घरी गोठ्यात घेऊन यायची, तुमचं भाड्यासहित पेमेंट दिलं जाईल. किंवा आपल्या गोठ्यामधून तुम्हाला इतर कुठलीही कारवड जी कारवड पसंत पडेल ती कारवड मित्रांनो तिचा व्यवहार केला जाईल. ती कारवड तुम्हाला एक्सचेंज करून भेटेल. पहिली गोष्ट अशी वेळ येत नाही, पण जरी पण अशी वेळ आली तर मी आपल्या शेतकरी मित्रांचं मन दुखल किंवा नाराज होईल अशा आम्ही कुठल्याच गोष्टी मित्रांनो शेतकरी मित्रांकडून म्हणजे शेतकरी मित्रांना असं होऊन देत नाही किंवा असे नाराज होतील किंवा अशी वेळ येईल अशी वेळ मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना येऊन देत नाही. तर आता बराच वेळ झालाय, बरेच आपले शेतकरी मित्र लाईव्हला ॲड होते. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपला शेअर करा. मी इंस्टाग्रामला आपला हा व्हिडिओ अपलोड करीत आहे. आणि जे आपल्या यूट्यूब व्हिडिओ म्हणजे यूट्यूबच्या आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूबला अनिल वैरागर सत्तर चाळीस या नावाने आपलं चॅनल आहे, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खरेदीचे मोठाले व्हिडिओ मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड अपलोड करत असतो, तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर पण आपल्या पेजवर जे आपले शेतकरी मित्र नवीन असतील त्यांनी आपल्या पेजला फॉलो करा. असेच कारवडीचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या पेजवरती येत जातील आणि तुम्हाला खरेदी विक्रीचे व्हिडिओ आपल्या पेजवरती दिसत जातील. आणि कारवडी पण नवीन लॉट कधी आला व कधी गेला अशा सगळ्या अपडेट तुम्हाला मित्रांनो आपल्या पेजवर तुम्हाला भरपूर कारवडींचं पूर्ण मार्केट तुम्हाला आपल्या पेजवरती समजून जाईल मित्रांनो. अशा टॉपच्या कालवडी कोणाला खरेदी करायच्या असतील तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना कोणाला जे कोणी आपले शेतकरी मित्र लाईव्हला नसतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी उद्या सकाळी लवकर या. आणि या टॉपच्या नऊ कारवडींची किंमत मित्रांनो तेहतीस हजार रुपये प्रतिनग आपण सांगितलेली आहे, पस्तीस सांगून तेहतीस सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला बुक बुक करायचे असतील त्यांनी आम्हाला ॲडव्हान्स जरी टाकला तरी या ती नऊ कारवडी टॉपचे नऊ पीस मित्रांनो संपूर्ण कारवडींचे व्हिडिओ टाकलेले टॉपचे नऊ पीस मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना ते इथं येऊ किंवा नका काय आहे ना त्यांच्या वस्तू त्यांच्या घरी पोहोचवतील. ह्या अशा टॉपच्या नऊ वस्तू आहेत मित्रांनो. तर चला तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णा. ओके.